चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत यांचे मित्रपरिवारातर्फे आज गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि मेळावा मूल येथे आयोजित केला होता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वक्ते नितेश कराळे मूल येथे आले, ते माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, संतोष भाऊ यांच्यातर्फे मूल येथे आज आला?
आज संतोष भाऊ रावत यांच्यातर्फे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला तो एकदम सुंदर कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि एकदम मी त्यांना 4 दिवसाच्या अगोदर मेळ दिली. माझा गडचिरोलीला आज कार्यक्रम होता, तो काही कारणास्तव होऊ शकला नाही, तर म्हणून आज इकडे यायचंच होतं, तर त्यांना म्हटलं या तारखेला जमते. त्यांनी 4 दिवसात आयोजन केलं जबरदस्त कार्यक्रमाचं आणि मलाही वाटलं नव्हतं का एवढी गर्दी असेल. तिकडे दोन बाहेर LED TV लावल्या होत्या आणि त्यांचं खूप सुंदर काम आहे. आता सध्या ते मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत, सहकारी मध्यवर्ती बँकेचे, आणि त्याच्यानंतर त्यांचा जो स्ट्रगल आहे तो जिल्हा परिषदपासूनचा स्ट्रगल आहे. येणाऱ्या काळात भावी निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत राहो आणि असेच सामाजिक बांधिलकीचे कार्यक्रम पुन्हा पुन्हा त्यांच्या हातून घडत राहो एवढ्या शुभेच्छा देतो. आणि खूप सुंदर कार्यक्रम इथल्या मूलच्या विद्यार्थ्यासाठी चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि मीही विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायला पाहिजे, माणूस म्हणून कसं जगायला पाहिजे आणि जरी आपण अपयशी झालो तर आपण आपले आयुष्य जगण्याचे दुसरे पर्याय कसे शोधले पाहिजे, अशा अनेक गोष्टीवर मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्याचा खूप चांगला रिस्पॉन्स मला याबद्दल भेटला.
नक्की चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटला. यासोबतच आपणही राजकारणात आहात. सध्याचं गढूळ राजकारण आहे देशात आणि महाराष्ट्रात, काय सांगाल याबद्दल?
हो, वातावरण तर गढूळ आहे, पण आता लोकांनी चेंज दर्शवला लोकसभेत. लोकसभेत एक चांगली फटकार सत्तेत असणाऱ्या लोकांनी भेटली आणि विधानसभेतही तसंच उत्तर आता आपल्याला मिळेल. तर लोकांचा जो रोष आहे तो रोष विधानसभेच्या मतदानातून दिसून पडेल.
निवडणुकीतून दिसून येईल जे काही राजकारण आहे. कॅमेरामॅन विवेकसह अमित राऊत, मूल.